अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांच्यावर कारवाई करा, अन्यथा रस्त्यावर उतरू, वंचित बहुजन आघाडीची पोलीस अधीक्षक आणि स्थानिक गुन्हे शाखेकडे मागणी. आज दिनांक चोवीस रोजी गुरुवारी संध्याकाळी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांनी जालना शहरात गैरकारभार चालवलाय. त्यांच्या गैरकारभाराची जालना शहरातील जनतेत जोरदार चर्चा रंगली असून त्यांच्या मनमानी कारभाराबद्दल ओबीसी संघर्ष योद्धा आणि ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांनी जनतेची बाजू घेऊन त्यांच्या गैरकारभारावर बोट ठेवलंय. राजपूत यांच्या मनमानी कारभाराची बातमी संपादक सय्यद अफसर यांनी लावली म्हणून प्रियंका राजपूत यांनी ओबीसींचे संघर्ष योद्धा नवनाथ आबा वाघमारे आणि यूट्यूब चॅनलचे संपादक सय्यद अफसर यांच्या विरोधात कदीम जालना पोलीस ठाण्यात खोटी तक्रार दाखल केली आहे. त्याबद्दल प्रियंका राजपूत यांचा या निवेदनाद्वारे वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसी समाज बांधव जाहीर निषेध करत आहे. राजपूत यांनी केलेली तक्रार खोटी असल्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, नसता वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसी जनता जिल्हाभर आंदोलन करेल असा इशारा वंचित बहुजन आघाडीनं निवेदनाद्वारे पोलीस अधीक्षकांना दिला आहे. यावेळी दिलेल्या निवेदनावर वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी ॲडव्होकेट अशोक खरात, मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके, दीपक चाबुकस्वार, सोनाली बबन हिवाळे यांच्या स्वाक्षरी आहे.
त्या आयुक्त उपायुक्त प्रियंका राजपूत यांनी ज्या पद्धतीनं या ठिकाणी पत्रकार आणि आमचे ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांच्या बाबतीत खोट्या पद्धतीचं तक्रार दाखल केली आणि या तक्रारीच्या अनुषंगाने त्यांनी जालना शहरामध्ये जालना अ, तील महानगरपालिकेच्या संदर्भातले कोणतेही प्रश्न, मग ते या ठिकाणी आता आमच्याकडं या ज्या भगिनी आलेल्या आहेत यांचा त्यांचे वडील महानगरपालिकेमध्ये शासकीय सेवेत असताना देखील त्यांना महानगरपालिकेकडून जे काही कागदपत्र त्यांना लागत आहेत त्या कागदपत्रासाठी त्यांना म्हणजे पैशाची मागणी करण्यात आलेली आहे. एकीकडं पैशाची मागणी करायची आणि दुसरीकडं जर समजा मागणी त्या संदर्भात कोणी बोलायला लागलं तर त्यांच्यावर गुन्ह्याच्या स्वरूपामध्ये दाखल गुन्हे दाखल करण्याच्या संदर्भामध्ये एक प्रकारे अप्रत्यक्ष दडपवण्याचा हा प्रयत्न आहे. आणि म्हणून या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही अतिरिक्त पोलीस अधीक्षक निपुण साहेब यांच्याशी फोनवर संपर्क केला. या ठिकाणी पोलीस जे काही स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक आहेत अमोल जाधव साहेब यांना आम्ही सविस्तर असं वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या भगिनीच्या बाबतीत आणि जे काही पत्रकार नवनाथ आबा वाघमारे या सर्व संदर्भाच्या बाबतीत आम्ही सविस्तर असं निवेदन दिलेलं आहे. आणि या निवेदनामार्फत आम्ही मागणी अशी केलेली आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये जालना शहरातील कुठल्याही नागरिकांना, कुठल्याही या ठिकाणी सामाजिक पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना जर त्रास देण्याचं काम केलं तर वंचित बहुजन आघाडी या शहरामध्ये या जे काही राजपूत मॅडम आहेत यांना आम्ही स्वस्तपणानं कारभार या ठिकाणी करू देणार नाही. आणि या ठिकाणी आम्ही आमचा आवाज कुठल्याही पद्धतीनं दाबण्याचा प्रयत्न जर होणार असेल तर आम्ही आमचा आवाज कुठल्याही पद्धतीनं दबू देणार नाहीत. आम्ही या शहरातल्या अनेक समस्या, अनेक मागण्या ज्या प्रखरतेनं पुढे घेऊन येणार आहोत आणि या ठिकाणी या जे काही उपायुक्त आहेत यांना सळो की पळो करून सोडणार आहोत.
त्यांनी एकीकडे जर पाहिलं तर नवनाथ वाघमारे असतील किंवा पत्रकार आहेत, त्यांच्यावरती गुन्हा दाखल का ते दडपवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याला एका प्रकारची धमकीच आहे की मी पैसे घेतले, तुम्ही माझी बदनामी करता. आणि दुसरीकडे तुम्ही आरोप करताय की ते पैसे घेतात म्हणून तुम्ही त्या भगिनीने समोर आणलेलं आहे. काय प्रकार आहे नेमकं तो?
प्रश्न असा आहे की जालना शहरामध्ये कामगार नोंदणीच्या संदर्भामध्ये अनेक कामगारांच्या नोंदण्या ह्या बोगस आहेत महानगरपालिकेमध्ये आणि आता आपल्या समोर ज्या भगिनी आहेत यांच्या सुद्धा बाबतीत पैशाचाच व्यवहार पुढे आलेला आहे. आणि मग पैसा हा जर या ठिकाणी मागणी मागणी केल्या जात असेल आणि मागणी करून चोरच जर या ठिकाणी उलट्या बोंबा मारणार असेल की एक तर आम्हाला चोरी करू द्या, नाही तर आम्ही तुमच्यावर गुन्हे दाखल करू, ही जी भूमिका या ठिकाणी उपायुक्त मॅडमने घेतलेली आहे ती अतिशय निंदनीय भूमिका आहे. या ठिकाणी या शहरातील सामाजिक असो, राजकीय असो किंवा सर्वसामान्य नागरिक हे आपापल्या मागण्या घेऊन या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये येणार आणि त्यांच्या त्या मागण्या ते सोडवणार आणि त्या मागण्या जर सुटल्या नाही तर या ठिकाणी सामाजिक स्वरूपाचे जे काही आपले नेते कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी त्या मागण्या लावून धरण्यासाठी या ठिकाणी माध्यमांसमोर जाणार आणि माध्यमांना सुद्धा जर या ठिकाणी धमकावण्यात येत असेल तर हे देखील अतिशय निंदनीय आहे. आणि खास करून आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव लौकिक झालेलं आहे नवनाथ आबा वाघमारे यांनी अक्षरशः अनेक गावामध्ये अनेक ठिकाणी सामाजिक प्रश्न सोडवलेले आहेत की जे प्रश्न म्हणजे प्रशासनाकडून बी सुटत नव्हते अशा पद्धतीचे प्रश्न आता ढाकेफळमध्ये महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये जो काही वादंग निर्माण झालेला होता, अक्षरशः दंगल दृश्य परिस्थिती निर्माण झालेली होती. या परिस्थितीमध्ये नवनाथ आबा वाघमारे यांनी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या फोनवर संपर्क केला या ठिकाणी आणि त्या ठिकाणचा वाद त्यांनी त्या ठिकाणी ओबीसी आणि दलित वाद हा फक्त आणि फक्त या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये नवनाथ आबा वाघमारे आणि त्यांच्यासोबत आम्ही सहकारी म्हणून आम्ही सर्वांनी या ठिकाणी त्या वादाला थांबवण्याचं काम केलेलं आहे. आणि मग इतक्या चांगल्या पद्धतीनं कामं या सामाजिक लेवलला होत असतील. आता काल परवा निवडुंगे या ठिकाणी देखील जे काही बॅनरचा वाद होता, झेंड्याचा वाद होता, या वादात देखील आम्ही पोलीस पोलीस प्रशासनाला म्हणजे त्यांनी अतिशय चांगली भूमिका घेतली. त्या गावामध्ये बहिष्कार टाकला होता, ते बहिष्कार त्यांना टाकणाऱ्यांना त्यांनी गंभीर अशा स्वरूपाचे गुन्हे दाखल करू अशा पद्धतीची भूमिका घेतल्यामुळे तो वाद त्या ठिकाणी निवळला आणि प्रशासनानं देखील चांगले काम केलं. तर त्या कामाचं कौतुक करणाऱ्या देखील आम्ही सामाजिक आणि राजकीय लेवलचे या ठिकाणी पदाधिकारी आहोत.
काय नाव आपलं?
दीपक डोके, वंचित बहुजन आघाडी, मराठवाडा उपाध्यक्ष.
काय सांगाल तुम्ही आज एस पी ऑफिसला भेट दिलेले, एक निवेदन देखील दिलेले, काय मागणी होती तुमची, काय म्हणणं आहे?
आज दिनांक चोवीस एप्रिल आज आम्ही एस पी ऑफिसला मी आणि माझे सहकारी डोकेसाहेब एक निवेदन घेऊन आलेलो आहे. ते निवेदन असं आहे की जालना महापालिकेमध्ये ज्या उपयुक्त आहेत राजपूत मॅडम, तर त्यांचा जो कारभार आहे त्यांचा कारभार अत्यंत खराब पद्धतीने जालना महापालिकेमध्ये चाललेला आहे आणि अनेक तक्रारी नागरिकांकडून नवनाथ आबा वाघमारे यांच्यापर्यंत आल्या. आता आल्याच्या नंतर अनेक तक्रारी अशा आहेत की रोडचे काम का रोडचे काम करताना इलेक्ट्रिक पोल मधात आहेत, बाजूला रोड झालेला आहे. आता मधात रो पोल ठेवणं, अगोदर पोल काढायला पाहिजे, नंतर तुमचा रोड व्हायला पाहिजे, परंतु लवकरात लवकर कसे बिलं काढायचे आणि निकृष्ट दर्जाचा रोड कसा करायचा या त्यांच्या त्या याच्यामध्ये ते लोक मग्न असल्यामुळं त्यांना तो मधात पोल आहे, इलेक्ट्रिक पोल आहे याची सुद्धा त्यांना भान राहिलेलं नाही आणि अनेक ऍक्सिडेंट त्या पोलमुळे या जालना शहरात घडत आहे. आणि त्यानंतर जो काही नगरपालिकेमध्ये जो काही भ्रष्टाचार चाललेला आहे तर त्या भ्रष्टाचाराचा सुद्धा बऱ्याचशा तक्रारी आबापर्यंत, नवनाथ आबा जे ओबीसी संघर्ष योद्धा नवनाथ आबा वाघमारे आहेत त्यांच्यापर्यंत आलेल्या आहेत. आणि ज्या जनतेतून तक्रारी, जनतेतून ज्या काही समस्या यांच्यापर्यंत आल्यानंतर त्यांनी त्या समस्याला वाचा फोडली, ती वाचा फोडली आणि ती मीडियाच्या माध्यमातून ती तुम मीडियाच्या माध्यमातून बातमी लावली. आता आता सध्याच्या घडीला आमच्यासोबत सोनाली नावाचे एका ताई आहेत. आता त्यां आता त्यांचं ज्वलंत उदाहरण आहे, आज ज्वलंत उदाहरण की जे सत्य उदाहरण आहे ते, की त्यांचे वडील महापालिकेमध्ये सफाई कामगार म्हणून होते आणि ते मयत झालेले आहेत. आता त्यांचं वारसाचं प्रमाणपत्र आणि मृत्यू प्रमाणपत्र घेण्यासाठी ते महापालिकेमध्ये बऱ्याच महिन्यापासून चकरा मारतात. आता त्यांना महापालिकेमध्ये कोणीतरी इस्मांनी, कोणीतरी कर्मचाऱ्यांनी दोन लाख रुपयाची मागणी केलेली आहे, ती तक्रार आता आलेली आहे. मग अशा तक्रारीला जर समजा वाचा फोडल्या जात असेल मीडिया मीडियाच्या माध्यमातून, मग का त्यांनी त्याच्यावर गुन्हे दाखल करायचे का? म्हणजे जर सत्य जर समजा आम्ही बोलायला लागलो, एखादा सामाजिक कार्यकर्ता बोलायला लागला, आज नवनाथ आबा हे संघर्ष योद्धा म्हणून नावारूपात महाराष्ट्रात आलेले आहेत आणि असा माणूस की जो वाघऱ्यासारख्या ठिकाणी जिथं जा जिथं ज्या ज्या शेतकऱ्याचे शेड जळाले तिथं सुद्धा ते जाऊन हजर झाले, त्यांची पाहणी केली. त्या आता डोके साहेबांनी जे सांगितलं अशा प्रकारचं स दररोज निता दररोज ते समाजकार्यामध्ये असतात. आणि त्यांनी जर समजा या जालना शहरातील नागरिकांच्या समस्या जर त्यांनी समस्या ज्या आहेत त्याला वाचा फोडण्यासाठी जर एखाद्या चॅनलच्या मार्फत जर बातमी दिली असेल तर मग दबाव तंत्राचा वापर करायचा, बातमी देणाऱ्यावर बी गुन्हा दाखल करायचा आणि ज्यांनी ही बातमी दिली त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचा. म्हणजे या सामाजिक कार्यकर्त्यांनी काम करू नये आणि मीडियाने सुद्धा काम करू नये, त्या म्हणजे असा त्याचा हा त्याचा अर्थ निघतो की मीडियावर सुद्धा एक प्रकारचं दडपण टाकायचं की खबरदार तुम्ही जर माझ्या विरोधात जर बातमी लावली तर हा हा प्रकार हा असा. आणि त्या आणि जे सामाजिक कार्यकर्ते त्यांच्यावर सुद्धा दडपण टाकायचं की खबरदार तुम्ही जर आम्हाला खुशाल चोरी करू द्या, आम्हाला खुशाल आमचा गैरव्यवहार चालू द्या आणि आणि तो करणार आणि तुम्ही बोलायचं नाही, मीडियानं बोलायचं नाही आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी बोलायचं नाही. अशा प्रकारची दडपशाही या ठिकाणी चाललेली आहे. आणि चोराच्या उलट्या बोंबा म्हणजे त्यांनीच गैरकृत्य गैरकारभार या महापालिकेमध्ये चाललेला आहे आणि तेच त्या पत्रकारावर गुन्हा दाखल करण्यासाठी त्यांनी खोटा तक्रार अर्ज दिला. नंतर संघर्ष योद्धा नवनाथ आबा वाघमारे, त्यांना काय नाव माहित नाही का? अख्ख्या महाराष्ट्राला नाव माहिती आहे, त्या याच्यामध्ये नवनाथ लिहिलं फक्त. माझं नाव ॲडव्होकेट अशोक रामराव खरात, वंचित बहुजन आघाडी मराठवाडा उपाध्यक्ष.